तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मागेल त्याला सौर कृषी पंपासाठी मित्रांनो तुम्ही अर्ज करून तुम्हाला तुमची कंपनी निवडचं ऑप्शन आले, तुम्ही कंपनी निवडली सुद्धा पण आहे. परंतु आता बरेच शेतकरी असे म्हणतात की आपण आता कंपनी निवडलेली आहे, आता आपलं काम संपलं, आपलं डायरेक्ट सोलर पंप येणार, आपलं बसवता येईल. तर तसं नाही आहे. यानंतर तुम्हाला आता तुमची कंपनी तुम्ही जर निवडली, कंपनीवर तुम्हाला बरेचसे परत त्याच्यानंतर डिटेल असतात, म्हणजे काही सेल्फ सर्वे असतात, नंतर वर्क ऑर्डर असते, बरेच प्रोसेस असते. या प्रोसेसबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासाठी तुम्ही फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या जर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन आला असेल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर जरा न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता तुम्ही काय केलं, समजा लाभार्थी सुविधेवर आले, अर्जाच्या सदस्यतेवर आले, इथे येऊन तुम्ही M K I D paste केला आणि सर्च ऑप्शनवर क्लिक करून इथं तुम्ही खाली तुमचं कंपनी निवडली असेल तुम्ही, बरोबर. या सर्च वेंडर ऑप्शन येतं खाली, इथं सर्च वेंडर आलं, तुम्ही इथं तुमची कंपनी निवडू शकता. आता कंपनी निवडली, आता बरेच शेतकरी म्हणतात आपलं काम संपलं, आता आपलं डायरेक्ट सोलर पंप येणार. तसं काही होत नाही. आता याच्यानंतर तुम्हाला बरेच प्रोसेस आहे. आता प्रोसेस काय आहे तर सांगतो तुम्हाला. यानंतर तुमचा सेल्फ सर्वे होणार. आता सेल्फ सर्वे म्हणजे काय, तर तुमचे ज्या ठिकाणी तुम्ही समजा उतारा दिलेला आहे, जे तुम्हाला सोलर बसायचं त्या एरियाची तिथे येणार, ते एरियाची ते पाणी करणार, येऊन तुमचे काही महावितरणची लाईट गेलेली आहे की नाही ते पाहणार. जर ते लाईट जर गेली नसेल तर तुमचं सोलर मंजूर होणार आहे. एकदा तुमचा सेल्फ सर्वे झाला, एरीचे फोटो बिटो, ते जागेचे फोटो, तुमचे फोटो, संपूर्ण डिटेल माहिती ते घेणार आणि महावितरणवाले येणार, संपूर्ण माहिती घेऊन जाणार. त्यानंतर ती जी माहिती आहे ती पुढं कंपनीला प्रोसेस करणार, म्हणजे कंपनीला पाठवणार. कंपनीला एकदा पाठवली, तिथून तुमचा सेल्फ सर्वे संपला. त्यानंतर तुम्हाला वर्क ऑर्डर येणार. आता वर्क ऑर्डर म्हणजे काय, कंपनीची तुम्हाला ऑर्डर येणार, म्हणजे कंपनी सांगल या दिवसात तुमचे प या दिवसात तुमचा पंप तुमच्यापर्यंत येणार. पंप आला की तुमचा मग ते पंप तुम्ही बसवू शकता, म्हणजे कंपनीचवाले येणार, ते पंप तुम्हाला बसवून देणार. अशा प्रकारची प्रोसेस आहे. या प्रोसेस जर समजा बरेच शेतकरी म्हणतात आपलं समजलं काम, तिथून पुढचं आपला काय विषय नाही, डायरेक्ट सोलर पंप येणार, तसं काय होत नाही आहे. यांच्यानंतर सेल्फ सर्वे असतं, वर्क ऑर्डर असते, दोन स्टेप एकदा कंप्लीट झाल्या, तुमचं सोलर शंभर टक्के बसलं. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहिती पण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. चॅनलवरती जर नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया.